स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थापन केलेल्या सह्याद्री साखर कारखान्याला 50 वर्ष पूर्ण होतात दादा, आणि कारखान्याची रणधुमाळी सुरू झाली. 3 पॅनल समोरासमोर लढत आहेत. एकूणच ही निवडणूक अत्यंत अटीतटीची होते असं चित्र आत्ता दिसतंय. या निवडणुकीमध्ये तुमचा पॅटर्न काय आहे?
आमचा पॅटर्न आजचा नाही, आमचा पॅटर्न गेली 20-25 वर्षाचा आहे. सह्याद्री शेतकरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही कायम सह्याद्रीच्या विद्यमान व्यवस्थापनाशी लढत आलेलो आहे आणि सह्याद्रीचं व्यवस्थापन त्यांच्याकडून व्यवस्थित होत नाही म्हणून जसं विधानसभेला परिवर्तन केलं तसं सह्याद्रीत परिवर्तन करून आम्ही जे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सह्याद्री परिवर्तन पॅनेल केलेलं आहे, त्या पॅनेलच्या माध्यमातून एक पर्याय दिलेला आहे आणि 100% तिथं परिवर्तन होईल आणि भविष्यात जो सह्याद्रीत काढलेल्या कर्जामुळे अडचणीत जाणार आहे तो वाचवायचं काम आम्ही करणार आहे.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे हा आरोप प्रत्यारोप त्याच्यावर होत आहेत. मुळात आता त्यांचा स्लोगन आहे की सह्याद्री साखर कारखाना वाचवायचा आहे. कुणाचं? बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचं. मग सह्याद्री साखर कारखाना अडचणीत आणला कोणी?
तर सह्याद्री साखर कारखाना बघा, सह्याद्री कारखाना सह्याद्री पॅटर्न म्हणून प्रचलित होता. सह्याद्रीच्या 72 सभासदांनी प्रसंगी कृष्णा कारखान्यापेक्षा 300 रुपये, 500 रुपये, 150 रुपये दर सलग 10 वर्ष कमी घेतलेला. तुम्ही अहवाल काढून बघा. आणि सह्याद्रीचं सगळं एक्सपान्शनचं कर्ज नील केलं होतं. आता बाळासाहेब पाटील ज्यावेळी मंत्री झाले त्यावेळी एक्सपान्शनची परमिशन घेतली आणि 2,500-3 हजाराचा एक्सपान्शनचा नवा प्लॅन्ट त्या ठिकाणी उभा केला. परंतु सुरुवातीचं एक्सपान्शन हे 10,000 टनाचं होतं. तुम्हाला कधी ऐकलं आहे का कारखाना 10,000 टना एका दिवसात चालला? खरं तर सह्याद्रीचं क्रशिंग हे दरवर्षी 15 लाख टनाच्या पुढे व्हायला पाहिजे, परंतु गेली 3-4 वर्ष ते 10 लाखाच्या पुढे जायला झालं. या वर्षी सुद्धा 7-8 लाखाच्या दरम्यान थांबलंय. गेल्या वर्षी पण क्रशिंग कमी झालं. त्यामुळं एक्सपान्शनला जवळजवळ 450 कोटी रुपयाचं टर्म लोन काढलंय. साखरेवरलं कर्ज वेगळं आहे. आज जर बॅलन्स शीट बघितली तर जवळजवळ 750 कोटी रुपये त्या ठिकाणी कर्ज आहे.
आम्ही पण कारखाने उभे केलेत. कारखाना उभा करायला एक वर्षाच्या पुढे वेळ लागत नाही, किती पण मोठा कारखाना असो.
2014ला दादा तुम्ही सह्याद्री साखर कारखान्याच्या विरोधात दंड थोपटले होते आणि निवडणूक तुम्ही लढली. त्या निवडणुकीत तुम्हाला अपयश आलं, पण त्यावेळची जी परिस्थिती आहे ना आत्ताची परिस्थिती आहे ती एकूण वेगळी आहे. याच्याकडे कसं तुम्ही बघता?
नाही, त्यावेळी लोकांना विश्वास नव्हता की परिवर्तन होईल म्हणून. आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 45,000 मताच्या फरकानं बाळासाहेब पाटील पराभूत झालेले आहेत आणि एक अकार्यक्षमताचा शिक्का त्यांच्यावर बसलेला आहे. त्यामुळं 100% परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन होऊन हा कराडकरांच्या ताब्यात हा कारखाना 100% जाणार आहे.
शेतकऱ्यांचा ऊस वेळे जात नाही ही खूप वर्षापासून तक्रार आहे. ऊस जाळून न्यायला लागतो ही मोठी तक्रार आहे. कारखान्यातल्या कामगारांना वागणूक चांगली मिळत नाही ही तक्रार आहे. म्हणजे आता ज्या ह्या प्रचारामध्ये ह्या अग्रगण्य आलेल्या ह्या सगळ्या तक्रारी आहेत, त्याबरोबर शेतकऱ्यांना, सभासदांना तिथं मालक असल्याची कारखान्यामध्ये वागणूक मिळत नाहीत. ह्यावर तुम्ही अनेक वेळा तुमच्या म्हणजे भाषणांमध्ये यावर तुम्ही कडाडून बोललेला आहेत, परंतु आता ही निवडणूक सुरू असताना या सगळ्या गोष्टीला तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. कसे तुम्ही काम कराल कारखान्यामध्ये?
नाही, आता तुम्ही जे प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे या कारखान्यामध्ये परिवर्तन करून या सर्व प्रश्नाला न्याय देणं. पहिला विषय आहे कारखाना सुस्थितीत आणणं, सुरळीत आणणं, कारखान्याचं क्रशिंग हे टार्गेटेड झालं पाहिजे. त्यासाठी ऊस जवळ आहे, कारखाना ज्यादा कॅपॅसिटीनं चालला तर ज्यादा शेतकऱ्यांचा ऊस तोडला जाईल, ज्यादा सभासदांना न्याय मिळेल. कामगारांचा विषय आहे, कामगारांना वागणूक व्यवस्थित मिळत नाही, त्या कामगारांना त्या ठिकाणी ते काम करतात, बिचारे घाम गाळतात, त्यांना सुद्धा सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. त्यांचं पोट आहे तिथं, त्यांचं घरदार आहे तिथं, त्यांना तेवढे पैसे उपलब्ध करून दिले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचा या कारखान्याचा मालक, की ज्या मालकांच्याकडून यांनी माफीनामा सुद्धा लिहून घेतले.
बरोबर.
आता तेच ज्याने ज्याने माफीनामा लिहून दिले ती लोक यांना कसे मतदान करतील? आणि ज्या 2300 सभासदांना ह्यांनी अपात्र केलं ते 2300 लोक यांना कसे मतदान करतील?
बरोबर. वारस नोंदीचा विषय गंभीर आहे.
श्री निवास थोरातांनी त्या ठिकाणी 2300 लोकांचा लढा जिंकला आणि 2300 लोकांना न्याय दिला. ते 100% लोक निवास थोरातांच्या पाठीमागे उभं राहतील आणि या परिवर्तन पॅनलला मदत करतील. वारस नोंद ह्यांना करायला काय अडचण आहे? करत नाहीत वारून. हे जे तुम्ही प्रश्न विचारले ह्या सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायसाठी एकच उत्तर आहे, परिवर्तन करणं आणि हे स्वाभिमानी कराडकरांच्या परिवर्तन पॅनलला हा कारखाना ताब्यात देणं, एवढाच विषय आहे.
6 तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे सह्याद्रीमध्ये. ज्यावेळी दूरदृष्टी ठेवून यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा कारखाना स्थापन केला त्यावेळेस या कारखान्याचे जे संस्थापक आहेत त्यांच्या आता दूरवर नावं दिसत नाहीत.
ही काय परिस्थिती आहे एकूण?
आता 50 वर्षापूर्वीचा हा विषय आहे. 50 वर्षापूर्वी खरं तर आताचे जे व्यवस्थापक आहेत, आताचे जे ज्यांच्याकडे व्यवस्थापन आहे, चेअरमन साहेब आहेत, त्यांचा काही संबंध नव्हता. त्यांची जर सभासदांची पावती बघितली, ती पण एक जो संस्थापक असतो ते सभासद पावती नंबर किती असतो? मी एखादी संस्था काढ, माझी पावती किती नंबर पाहिजे? 1 नंबर पाहिजे. ते चेक करा, 1 नंबरला त्यांची पावती नाही, 1 नंबरला केळकरांची पावती आहे, कोणेगावकरांची पावती आहे, चोरेकरांची पावती आहे, कोपाडेकरांची पावती आहे, हे सगळं.
बरोबर.
परंतु त्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेब नेते होते, त्या सगळ्यांच्या विचारानं साधारण एक जण मोरक्या ठरलं गेलं आणि त्यामध्ये ते जसं राहिलं ते राहिलं.
कारखान्यातनं सभासदांची अपेक्षा की चांगली वागणूक मिळावी. आता निवडणुकीच्या तोंडावर मोफत साखर देण्याची घोषणा झाली, घरपोच साखर देण्याची घोषणा झाली, अजून 2-3 घोषणा झाल्या, वाढीव दर 3204 रुपये देण्यात आला. हे सगळं चित्र एकूण निवडणूक तोंडावर आहे असं बघून तुम्हाला वाटत नाही?
100%.
यापूर्वी का सुचलं नाही?
आता त्यांना विचाराल ना तुम्ही, बाळासाहेबांनी या प्रश्नाचे उत्तर देणं गरजेचं आहे की जनरल मीटिंगमध्ये मोफत साखर परवडत नाही हे त्यांनी सांगितलेलं, आपण थोडं सांगितलंय. आमची मागणी होती मोफत साखर द्या, कृष्णानं दिली तुम्ही द्या म्हणून, मोफत साखर द्या, त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आता निवडणूक लागली, थोडी अतितटीची वाटलं की मोफत साखर ठीक आहे, त्यात सभासदांचा आम्ही सुद्धा त्या ठिकाणी परिवर्तन झालं, आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी संचालक झाले की हा निर्णय कंटिन्यू ठेवणार, मोफत साखर देणार, अडचण नाही आपल्याला पण काय, आणि सगळेच कारखाने देतात त्यात.
हे आत्ताचा जिवंत निवडणुकीचा प्रश्न असा आहे की दुरंगी लढतीची अपेक्षा सभासदांना होती, बोललं जातं लोकांकडनं, पण तिरंगी लढतीला सामोरं जाते. एक नेतृत्व तुम्ही अनेक वर्ष करताय, तुम्हाला तिरंगी लढत होताना काय म्हणजे प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही,
का झाली तिरंगी लढत?
आम्हालाही खरं त्या गोष्टीचं वाईट वाटतंय, दुरंगी लढत अपेक्षित होते, पण काय अति महत्वाकांक्षी, अतिउत्साही बनवूया किंवा अहंकारी अशा नेतृत्वामुळं किंवा मीपणामुळं म्हणा, इगोमुळं त्या ठिकाणी हे घडलंय. काही ठिकाणी याला वरिष्ठ लेवलनं सुद्धा तिरंगी घडवण्यासाठी कोणी प्रयत्न केला का असा पण वास आहे. त्यामुळं जे आहे ते समोर आहे, सगळ्या जनतेला माहित आहे. आणि आम्ही प्राप्त परिस्थितीमध्ये या ठिकाणी कराडचा स्वाभिमान दिवसला गेल्यामुळं, पेटून उठल्यामुळं सर्व सभासद उमेदवार झालेत आणि त्यांनी हे पॅनल उभं केलं आणि या पॅनलला मी पाठिंबा दिलेला.
एक शेवटचा प्रश्न, पण हा व्यक्तिशः प्रश्न आहे की ज्यावेळेस कराड उत्तरची निवडणूक येते, विधानसभेची असेल, कारखान्याची असेल, सहकारी संस्थांची असेल, की तुमच्याबद्दल एक अपप्रचार केला जातो की मांडवली नेता आहे, याच्याकडून पॅकेज घेऊन उभं राहिलं, त्यांचं पॅनल त्यांचं पॅकेज घेऊन उभं राहिलं. काय वस्तुस्थिती आहे दादा ही? म्हणजे ही चर्चा होते का?
आता बघा, 20 वर्ष मी कराड उत्तरच्या जनतेच्या पुढं आहे. गेली 35 वर्ष मी राजकीय क्षेत्रात काम करतो. माझ्या घरी काय आमदार खासदार नाही आहेत, मी काय बड्या घरचा माणूस नाही. आमच्याबरोबर चड्डीला ठेकलं होते, तिथपर्यंत आलो, स्वतःच्या धमकीवर आलो. त्यामुळं ह्या असल्या चिटपुट गोष्टीला मला नाही वाटत मी उत्तर दिलं पाहिजे. मी कसा आहे, कोण आहे, माझा स्वभाव कसा आहे हे सगळ्यांना माहित आहे. मी कष्ट करतो का न करतो. त्यामुळे काही गोष्टी बदनाम करायसाठी केल्या जातात, परंतु लोकांना खरं काय खरं ते सगळं माहित आहे. आणि मी जर सेटलमेंट केली असती तर इथं परिवर्तनच झालं नसतं.
तुम्ही स्वतः एक कारखाना चालवत आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखाना तुमचा सुरू आहे, पण तुमच्या बिला देण्याबाबतीत आरोप प्रत्यारोप केले जातात. पण सह्याद्रीमध्ये जर परिवर्तन झालं तर हा कारखाना म्हणजे ह्या कारखान्याचं विकासाच्या दृष्टीने एक महत्वाची भूमिका तुम्हाला घ्यायला लागणार आहे. त्यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही या कारखान्याला कशी ऊर्जित अवस्था मिळवून द्याल?
ओके, 2014च्या निवडणुकीत मला अपयश आलं. माझ्या कार्यकर्त्यांचा ऊस जाळून न्यावा लागला, तिथे नेला नाही, लोकांनी डोळ्यातनं पाणी काढलं आणि त्यानंतर मी वर्धनची निर्मिती केली. 2017 पर्यंत कंटिन्यूस मी जनरल मिटिंगला प्रश्न विचारायला यायचो आणि 2018 नंतर मी कधी गेलो नाही. आणि कारखाना सुरू केला, छोटा आपला कारखाना. आरोप केला जातो ऊस बिल उशिरा दिले जाते, काय दिले, नवीन कारखाना आहे, थोडं कारखान्यावर कर्ज आहे. यावर्षी तोही विषय संपून जाईल, परंतु गेल्या वर्षी 3111 रुपये दर दिला वर्धन कारखान्याला. आणि वर्धन कारखाना ऊस कुठला नेतो माहिती आहे? वर्धन कारखाना हा कराड उत्तरच्या लोकांसाठी उभा केला, शेतकऱ्यांसाठी उभा केला. वर्धन कारखाना या कराड उत्तर मधल्याच लोकांचा ऊस नेतो. वर्धन कारखाना फायद्यासाठी आटपाडी, म्हसवड, माळशिरस, सांगोला तिकडनं ऊस नाही आणत कमी पैशातला, इथं बरोबर परवडत नाही आम्हाला. तरी पण ज्या लोकांनी कारखाना उभारणी करायला पैसे दिले त्या लोकांचा ऊस वर्धनमध्ये नेला जातो आणि वर्धनवर लोकांचा विश्वास आहे.
गेल्या 8-9 वर्षात एकही रुपया वर्धनकडे बाकी नाही. मग तो ऊस उत्पादकांचा असेल, कामगारांचा असेल, तर आणि कोणाचा पण असेल, तोडणी वाहतूकदारांचा. त्यामुळं फक्त बदनामी करायसाठी बोललं जातं, केलं जातं, मग पुढं कोण येत नाही.
बरोबर. एकूणच भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्याशी आपण चर्चा करत होतो. सह्याद्री कारखान्याची ही रणधुमाळी सुरू आहे, आरोप प्रत्यारोप होणार आहेत, परंतु सहकारामध्ये शांतता, संयम आणि एक अभ्यासू नेतृत्व असणारे धैर्यशील दादा आपल्या बरोबर बोलत होते. दादांच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचं ते नेतृत्व करतायत. दादा, तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.